आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
सध्या माघ महिना सुरू असून याच महिन्यात हिंदू पंचांगानुसार गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या गणेश जयंतीला माघी गणेश जयंती असंही म्हटलं जातं. आज ही माघी गणेश जयंती असून या जयंतीला माघी गणेश चतुर्थी, माघ विनायक चतुर्थी आणि वरद चतुर्थी असंही म्हटलं जातं. आजच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा पुत्र असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाची पूजा केली जाते. आज विधीनुसार गणपती बाप्पाची पूजा करण्याचं विशेष महत्व आहे. ही पूजा केल्यानं भक्तांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊयात अष्टविनायकापैकी एक चिंचवड देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र थेऊर येथील चिंतामणी गणपती मंदिरातून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला आढावा.
अष्टविनायकांपैकी एक हा थेऊरचा गणपती आणि आज माघी गणेश जयंतीनिमित्त आपण इथं भाविकांची गर्दी पाहतोय. अलोट जनसागर लोटलेला आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी हे सर्व भाविक सकाळपासून इथं लाईन लावून आहेत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.